नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत बुलढाणा शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष अनिल बावस्करजी. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या इतंभूत आतापर्यंतच्या राजकीय प्रवासाबद्दल. भाऊ, आपलं नवराष्ट्रमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
भाऊ, मला सांगा की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहराध्यक्षपदी आपण काम करत आहात. हे काम आपल्याकडे जबाबदारी ही कधीपासून आली आणि याच्या अगोदरही आपण राजकीय क्षेत्रात काम करत होतात, काय काय नेमकं आपल्या हातून कामं झालेली आहेत, काय सांगा?
मी मला लहानपणापासूनच काहीतरी समाजामध्ये जसं माणसं जन्माला येतात, किड्या मुंग्यासारखे मरतात आणि कुठेतरी आपलं या समाजासाठी आपण जेव्हा जन्म घेतो तो कुठेतरी देणं असते, समाजासाठी आपण काम केलं पाहिजे. मला ही समाजकार्याची आवड लहानपणापासूनच आहे. वडील गेल्यानंतर गेल्या सो सोळाव्या वर्षी माझे वडील गेले. राजकीय वादामध्येच माझे वडील वारलेले आहे. तेव्हापासून एक कुठेतरी आपण समाजात काम केलं पाहिजे आणि समाजात काम करत असताना आपल्याला काही पदं मिळतीलच नाही मिळतील, असे अनेक लोक समाजामध्ये वावरत आहे, काम करत आहे, समाजाला न्याय न्याय देण्याचं काम या ठिकाणी करत आहे. पण त्यानंतर आम्ही मी काम करत असताना एक प पवार साहेबाचा एक विचार एक कुठेतरी एक मनाला ब आवडला आणि त्यांच्या नेतृत्वात काम करावं अशी माझ्या मनात भावना आणि त्यांचा जो समतेचा विचार जे पुढे घेऊन चालतात आणि देशाला आणि राज्याला न्याय देण्याचं काम आजपर्यंत त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी केलेलं आहे. म्हणून एक एक फुले शाहूचा आदर्श, छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण, त्यानुसार चालण्याचं काम आणि त्यांनी केलेलं कार्य आजपर्यंतचं ते ते माझ्यासाठी आदर्श मानून मी काम करण्याचा प्रयत्न करतो.
मला सांगा की नेमकीच शिवसेनेत जशी फूट पडली तशीच राष्ट्रवादीत देखील फूट पडली. फूट पडल्यानंतर आपण आजही शरद पवार साहेबांसोबत आहात. तुम्हाला अजित पवार दादाकडून इकडून काही तुम्हाला बोलावणं होतं का, काय नेमकं तिच्यात, आणि तुम्हाला ही फूट झाल्यानंतर काय नेमकं जाणवलं?
फूट पडल्यानंतर एवढंच जाणवलं की सर्वसामान्य कार्यकर्ता जो तळागाळात काम करत असतो माझ्यासारखा, काय होतं, आम्ही पक्ष वाढवण्यासाठी जी मेहनत घेतो, आम्ही बूथ कमिट्यापासून सगळी मेहनत असं जुळून आणतो, पण कुठेतरी भवि मोठ्या नेत्यांनी, जे वरिष्ठ नेते असतील, चला चला सगळे आदर्शच होते आमच्यासाठी. अजितदादा हे आमच्यासाठी आदर्श, धडाडीचा नेता होता. मग कुठेतरी त्यांनी केलं. आता त्यांचे कारणं बरेच असू शकतात, काय करायचं. आता ते सांगतात की आम्ही महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी तो निर्णय घेतो, पण माझ्यासारख्या कार्यकर्ता कुठेतरी विचार करतो की नाही पटत ते मनाला की बाबा शरदचंद्रजी पवार साहेब यांनी एवढा मोठा पुरोगामित्वाचा विचार जोपासण्याचं काम केलं आणि त्या त्यांच्या विचाराच्या माध्यमातून बऱ्याच वेळेस पक्षाला राज्यामध्ये सत्ता मिळवता आली आणि कुठेतरी जनतेचा विश्वास त्या विचारधारेवर असतो. त्या विचारधारेला आणि ज्या लोकांना मिळाला आजपर्यंत, बरंच काही मंत्री झाले, बरेच मोठे झाले लोक, पवार साहेबांनी मोठं केलं. कुठेतरी एवढ्या मोठ्या माणसाला वयाच्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीव्या वर्षी जर कोणी सोडून जात असेल तर निश्चितच मनाला त्याचा खूप, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तरी त्रासच होतो.
अ, अशी अ, एक दुफळी या ठिकाणी तयार झाल्यानंतर शहरात देखील अशाच दोन फळ्या निर्माण झालेल्या आहेत. अ, दोन गट आ- झालेले आहेत. जसे शिवसेनेचे दोन गट झाले तसेच राष्ट्रवादीचे दोन गट या ठिकाणी बघायला मिळत आहे. तुम्हाला वाटते का शहरात देखील जी राष्ट्रवादी होती तिचे अ, तिचं विभाजन झालंय आणि ताकद अ, दोन भागात वाटली गेली?
मला नाही वाटत याचं विभाजनामुळं कुठेतरी बरं जो मतदार आहे, जो चांगला विचार, आता ज्यांना हे चूक किंवा बरोबर आता कालच्या निकालानंतर लक्षात आलेलं असेल, बरेच आता डिबेट मीडियाच्या माध्यमातून आपण पाहतो, चॅन तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पण आम्ही पाहतो. तर ब जो मतदार आहे, जो मूळ मतदार आहे, तो एका विचारधारे ज्यांना जे पटलेलं आहे, जे काही आज राज्यामध्ये या घटना झाल्या की संविधानच बदलायची परिस्थिती, संविधानाला डावलून निर्णय होताना दिसत आहे, तर हे जनतेला पटलेलं नाही. आता मला आठवतं, आता आमचे लोक सांगतात की जुन्या काळामध्ये जेव्हा इंदिरा गांधीच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं इंदिरा गांधी निवडणूक लढले होते, त्यांच्या अपोजमध्ये को त्यावेळचे जे पडले होते पराभूत, ते कोर्टात गेले. त्याच्यानंतर कोर्टाने न्याय दिला, इंदिरा गांधीचं सदस्यपद रद्द केलं. त्यावेळेस त्यांनी आणीबाणी लावली. त्यावेळेस त्या आणीबाणी लावल्यानंतर त्या बरेचसे विरोधी जे लोक असतील तेवढे बी लाख दीड लाख लोक जेलमध्ये त्यांची रवानगी करण्यात आली त्या ठिकाणी. त्याच्यानंतर ती घोषित आणीबाणी होती, ही अघोषित आणीबाणी आहे सध्या, आणि हे जनतेला पटत नाही. त्या काळात पण इंदिरा गांधीचं ते पटलं नव्हतं, म्हणून त्याच्यानंतर त्यांच्या विरोधात उसळून लाट आली आणि जनतेनं असं कोणा न्यायचं कामच नाही पडलं, मतदान केलं आणि सरकार विरोधात आलं होतं इंदिरा गांधीचं, त्याचा फटका निश्चितच येणाऱ्या काळामध्ये वरच्या केंद्र सरकारला आणि राज्यातल्या सरकारला त्या ठिकाणी बसणार आहे.
निश्चितच आपण जो अ, मुद्दा सांगितला की इंदिरा गांधींच्या काळामध्ये अ, ही घटना घडली होती, परंतु त्यावेळेस जे मतदान होतं ते बॅलेट पेपरवर होतं आणि आज जे मतदान होऊ घातलेलं आहे हे ई व्ही एमद्वारे मतदान होऊ घातलेलं आहे. पण यावर बऱ्याचशा लोकांचा विश्वास नाही आहे.
लोकशाहीमध्ये काम करत असताना कुठेतरी आता समजून घ्या, न्यायाचीच भूमिका घ्या. आता एक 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 म्हण आहे की शंभर अपराधी सुटलेच चालतील, एक अपराधी निरपराध तिथं. मग असे कुठेतरी हे अशा पद्धतीनं हे कुठेतरी जर कुठे विरोध होत असेल त्या ई व्ही एमचा, तर निश्चितच निवडणूक आयोगाने आणि सरकारनेही त्या बाबतीत विचार करून निवडणूक येणाऱ्या पाच वर्षातली ही जी लोकसभेची निवडणूक ही बॅलेट पेपरवर व्हावं असं वाटतं.
काय असतं की आता लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेसाठी इथे महाविकास आघाडीची मोठबांधणी सुरू आहे. सर्व चार अ, चार पक्ष त्यात घेऊन ती लोकसभा लढल्या जाणार आहे. विधानसभा अ, कशी लढल्या जाणार?
पण आताच्या परिस्थितीत लोकशाही वाचवणं हे गरजेचं आहे. आणि माझी विनंती आहे, येणाऱ्या ज्या निवडणुका आहे, ठीक आहे, तुम्ही नगरपालिकेत काय निर्णय घेसाल तो पुढचा विषय, पण सध्या कुठेतरी देशाची लोकशाही वाचवण्यासाठी मी आपल्या बुलढाणा मतदारसंघ असेल, लोकसभा मतदार याच्यापुरतं बोलतो की कुठेतरी मेरिटवर विचार व्हावा, आघाडीच्या वतीनं कुठेतरी एक मेरिटवर विचार व्हावा आणि त्या मेरिटमध्ये म्हणजे मग तो कोणी पक्ष, कोणत्याही काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, की जो कोणी लॅ लॅबल उमेदवार दिसत असेल मेरिटमध्ये, की तो उद्या तिकीट कोणत्याही पक्षाला, समजा शिवसेनेला सुटेल, काँग्रेसला सुटेल, पण या तिन्ही चारही पक्षामधून वंचित जर आली भविष्यात पुढं सोबत, तर याच्यातून मेरिट काढून तो ते तिकीट त्याला देण्यात यावे, की जेणेकरून लोकशाही वाचवण्यात आपल्या इथून मदत होईल.
अ, निश्चितच अ, स्थानिक स्वराज्य संस्था असतील आणि अ, जिल्हा परिषद असतील यातील कार्यकर्त्यांच्या ह्या अ, निवडणुका मानल्या जातात. परंतु सध्या देशात लोकसभेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि लोकसभा निवडणुका काही अवघ्या अ, महिन्यानंतर होणार आहेत अशी स्थिती जी आहे ती या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि या विषयावर आज आपल्याशी बोलताना अ, बुलढाणा शहराचे शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनिल बावस्कर जे होते, त्यांनी आपले मतं जे या ठिकाणी व्यक्त केले आहेत. पुन्हा अजून पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत नवीन विषयावर पुन्हा चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.